नमस्कार रसिक प्रेक्षक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. साहित्य हे नवरसांनी परिपूर्ण आहे. आज आपण त्यातल्याच एका वेगळ्या रसाचा आस्वाद घेणार आहोत. ऐकूया कविता भय. किर्र काळोख्या रात्रीत भयाण वातावरणी रातकिड्यांचा नाद भय वाढवीत होता. वारा उधाण वाहताना विचित्रच आज भासे. मध्येच शब्द पक्ष्यांचा अधिक कष्ट उपजवीत होता. कुठे खडखड ऐसा ध्वनी कानावर पडला. काळजात धस्स झाले, तत्क्षणी पाय लटपटले, प्राण कंठात आले, नेत्रात अश्रू साचले. अगतिकपणाने व्याकुळ मी स्तब्धच होते राहिले. भय नामशेष होण्याचे चिन्ह दिसतच नव्हते. पाषाणवत स्थिर देह, हृदय पार तुटलेले, काहीच उमजेना मज काय पुढ्यात मांडलेले. सकल धैर्य एकवटुनी सिद्ध मी मलाच केले. पाऊल पुढे टाकुनी मी त्या क्षणाला सामोरे गेले. पालटले सर्व अवचित उंबरठा ओलांडताच, पालटले सर्व अवचित उंबरठा ओलांडताच, भय दूर कोठे पळाले मज माझेच नाही कळाले. भय दूर कोठे पळाले मज माझेच नाही कळाले. अकस्मात मनाने घेतली अशी समर्थ भरारी, अकस्मात मनाने घेतली अशी समर्थ भरारी, उमगले जगात कधीही नसते कोणीच वैरी. उमगले जगात कधीही नसते कोणीच वैरी. आपणच स्वतः भोवती भिंती उभ्या त्या करतो आणि त्यांच्यामध्ये अडकून सदाच पडतो, अडकून सदाच पडतो. धन्यवाद.